लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणाऱ्या सुधाकर बडगुजर या प्रकरणात रोज नवीन नवीन ट्विस्ट समोर येत आहे. सलीम कुत्ता प्रकरणी बडगुजर यांची चौकशी सुरू असताना आता त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानं आज पत्रकार परिषदेत बडगुजर यांनी खळबळजनक खुलासा केला. अँटी करप्शन विभागानं जर केलेले आरोप सिद्ध झाले तर मी अधीक्षकांच्या दालनात गळफास घेऊन आत्महत्या करेल, असा खुलासा सुधाकर बडगुजर यांनी अँटी करप्शन विभागानं केलेल्या कारवाईनंतर केलेला आहे. पोलिसांनी अधिकाऱ्यांनी दबावात येऊन कारवाई करू नये ही माझी विनंती असून माझं सर्व कामकाज नियमातच असल्याचं सुधाकर बडगुजर यांनी आज नाशिकमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे.
तर ह्या शिवसैनिकासमोर, त्या अँटी करप्शनच्या सुप्रिटेंडेंट समोर जाहीरपणे आत्महत्या करेल मी, जाहीरपणे गळफास घेईन. एवढं नालायकपण. माझ्या 53 वर्ष लाईफमध्ये कधी मी हे नाही केलं, साधी NC सुद्धा नाही. जे गुन्हे आहेत माझ्यावरती आंदोलनाचे, याचे त्याचे गुन्हे आहेत, कागदपत्र खोटं बोलणं, ओढून ताडून केस आणायची आणि त्रास द्यायचा शिवसैनिकांना. अरे आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहे. हे सर्व व्यासपीठावर बसलेले सर्व अगदी रक्त गोठलेले तळपायाचं यांचं, एवढे अनुभव आहे त्यांचे. तर मला पोलीस प्रशासनाला विनंती आहे, चुकीचे गुन्हे दाखल करू नका. तुम्ही केलेले गुन्हे दाखल केलेले आहेतच आता, हे या प्रोसेसमधनं मला जावंच लागेल, परंतु अशी कारवाई, अन्यायकारक कारवाई कुठल्याही शिवसैनिकावर करू नका. सत्ता येत असते, सत्ता जात असते, सत्तेचा उन्माद जास्त दिवस चालत नाही. कपाळावरती अमरपट्टा घेऊन कोणी आलेलं नाही. सामान्य शिवसैनिकांना, सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी पोलीस प्रशासनाने काम करावं एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
shivsena च्या ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा दाऊदचा हस्तक सलीम कुत्ता याच्यासोबतचा व्हिडिओ व्हायरल प्रकरणात गुन्हे शाखेकडून सलग तिसऱ्या दिवशी चौकशी सुरू असताना त्यांच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात 33,69,000चा फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामुळे बडगुजर यांच्या अडचणीत आणखीनच वाढ झाली आहे. तत्कालीन मनपा आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या कार्यकाळात नगरसेवक असताना पदाचा दुरुपयोग करून स्वतःच्याच कंपनीला कंत्राट दिल्याच्या एसीबीकडे आलेल्या तक्रारीनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान रविवारी रात्री एसीबीच्या पथकानं बडगुजर यांच्या सावतानगर कार्यालयात जाऊन त्याची चौकशी केली आहे. रात्री उशिरापर्यंत ही चौकशी सुरू होती.
तर हे व्हिडिओ प्रकरण असो की एसीबीच्या चौकशीनंतर गुन्हा दाखल करण्याचा प्रकार हा केवळ राजकीय हेतून प्रेरित आहे, यात काहीही तथ्य नाही. MD प्रकरणाच्या विरोधात काढलेले मोर्चे आंदोलनामुळेच अडकवलं जात असल्याचा आरोप सुधाकर बडगुजर यांनी माध्यमांशी बोलताना केलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.